आता सध्या नवीन प्रोमो आलेला आहे. तर आत्ताच नवीन प्रोमोमध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की जे कंटेस्टंट आहेत ते तर दाखवले आहेत, पण ब्लर केलं आहे सगळं, त्यामुळे लक्षात येत नाही आहे की ते कोण आहेत. पण एक फोटो घेतला आहे रितेश सरांनी हातामध्ये आणि तो फाडला आहे. ॲक्च्युली तो असा फाडला आहे आणि बोलले आहेत की आता हे असं होणार नाही. तर मित्रांनो, नवीन तो प्रोमो आलेला आहे, पण तारीख ह्यावेळेस पण नाही आलेली आणि सांगितलं पण नाही आहे की कधी येणार आहे. तर अठ्ठावीस जुलैला येऊ शकतोय असं मला तरी वाटतंय. Bigg Boss O T T थ्रीमुळं एखाद्या वेळेस येत येणार नाही लवकर, जेव्हा ओ टी टी थ्री संपेल, कारण त्याचा आहे पाच ऑगस्टला फायनल आहे. काय माहीत आता ते जर एक्सटेन्शन करतात की काय, कारण तो सीझन तर पुरा फ्लॉपच आहे. Bigg Boss O T T पहिल्या ओ टी टीसारखा नाही आहे, त्यामुळे असं वाटत नाही की हा सीझन पुढे घेतला जाईल. परंतु जो आता मराठी बिग बॉस येणार आहे तो असं वाटतंय की पाच ऑगस्टच्या नंतरच येईल असं तरी दिसतंय की, कारण हा जवळजवळ चौथा प्रोमो आहे त्यांचा, तीन प्रोमो येऊन गेले याच्या आधीच. तर कळत नाही आहे मित्रांनो की आता कधी येईल हा, म्हणजे बिग बॉस मराठी काय करतील, कारण आता घराची झलक पण नाही दाखवलेली थोडीसुद्धा. फक्त हिंट असा दिला आहे की जे काही किचनवरून राडे होणार आहेत असं त्यांनी सांगितलंय, जसं की हिंदी बिग बॉसमध्ये किचनमध्ये, कारण पहिल्या बिग बॉसमध्ये तर सगळं देत होते, फक्त लक्झरी आयटमसाठी टास्क ठेवायचे आणि त्यामध्ये वाद होत होते. परंतु आता सोळा सतरापासनं तर त्यांनी सुरुवातच केली की राशनवरून म्हणजे वाद घालायचे घरामध्ये. तर आता मराठी बिग बॉसमध्ये तसं काहीतरी रितेश सर येणार आहे म्हटल्यानंतर चेंजेस होणारच, पहिल्यासारखं बिग बॉस म मराठी राहणार नाही. तर आता त्यांनी येऊन हेच सांगितलं आहे की आता कंटेस्टंट एक घेतला आहे त्यांनी आणि असा फोटो फाडला आहे आणि असा फेकून दिला आहे खाली आणि म्हटले की हो येणार आहे, लवकरच येतोय मी घेऊन आणि कल्ला तर होणार, राडा तर होणार. अहो माहिती आहे कल्ला होणार, राडा होणार, पण कधी तारीख तर सांगा ना तुम्ही, म्हणजे आम्हालाही कन्फर्म होईल की तुम्ही कधी घेऊन येणार आहे, म्हणजे कळलं तर पाहिजे ना आपल्याला पण कधी येणार आहे. तर मित्रांनो येईल, पण मला तरी असं वाटतंय अठ्ठावीस जुलै किंवा पाच ऑगस्टच्या नंतरच मराठी बिग बॉस स्टार्ट होणारच आहे. तर नवीन जे कंटेस्टंट आहे ते आता हळूहळू एखादा प्रोमो येईल, त्यामध्ये कळेल कोण कोण आहे ते. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला पण लाईक करा.